हा गरीब मोडीवाला, हा गरीब मोडीवाला मग पात्र गुन्ह्याला ठरतो. या देशामधला, या देशामधला.
चलो.
अरे गंगूबाई, तुला माहित आहे का खुशखबर? खुशखबर माहित आहे का तुला?
काकाजी, काजी, काकाजी, खुशबर आहे ना? ऐकू द्या ना.
ओ काका, महत्वाची गोष्ट आहे, महत्वाची गोष्ट आहे. माहित आहे का तुला गंगूबाई? आपल्या गडचिरोलीच्या लोकांना माहित आहे का भरपूर पैसा भेटणार आहे?
अरे कसा पैसा भेटणार आहे भाऊ?
आपल्या गडचिरोली जिल्ह्यातल्या युवकांना रोजगार भेटणार आहे.
अरे कसा रोजगार भेटणार आहे?
बायांपाठी पैसे भेटणार आहे.
पैसे कसे?
मग बायांच्या अंगावर दागिने येणार आहे.
दागिने येणार आहे म्हणते बाबा.
मग तुला माहितच नाही?
नाही, मला तर काहीच माहित नाही.
एवढी महत्वाची गोष्ट तुला माहित नाही?
कसा रे भाऊ, सांग तर सही.
मला वाटलं तुला माहित असतील.
मला काहीच नाही माहित रे बापा.
चौकात माहित आहे का? मला काही पूर्ण माहित नाही. चौकात पेपर दिसला, थोडासा वाचला, मग तुला विचारायला आलो, कारण की त्यावेळी सगळ्या खबऱ्या राहते ना.
पण मी पेपर वाचतो का? मला काही खबऱ्या खुबऱ्या नाही माहिती.
हा, बाहेर येतं मस्त माहित राहते. या घरातलं, त्या घरातलं, त्या गल्लीतलं, त्या गाड्यावरचं सगळंच तर माहित राहते. अशा मोठ्या गोष्टी माहित राहते.
आणि तुम्हा माणसाले हे माणसं नुसत्या पोळ्यात बोलतात, स्पष्ट तर यांले बोलताच नाही येत.
तुम्ही ना बाया फक्त तुम्हाला नाही का इकडच्या गोष्टीकडे करायला पाहिजे. तुला महत्वाची गोष्ट नाही माहित आहे तुला पैसे भेटणार आहे त्याची.
अरे कायची गोष्ट सांग ना रे भाऊ.
थांब थांब थांब, थोडीशी थांब.
अरे भाऊ नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार नमस्कार, या या या.
कसं काय चाललं आहे बाई? या इकडे या, या असं या.
ठीक आहे ठीक आहे भाऊ, काय म्हणता, बहुत दिवसानंतर आल्या?
हो हो हो, या असं या इकडे या, आपण बोलू असं. तर मी नाही का आमचे ते पुढारी साहेब आहेत, त्यांचा मी पी आहे खाऊनकर.
आ- आ, थांब बाई. अच्छा.
हे खाऊन कर, बजाव ताली. खाऊन खाऊन पाय याचं पोट कसं वाढलं. आणि हे पुढारी साहेबाचे पीए म्हणते खाऊन कर.
हे आपले यांना ओळखलं का तुम्ही? हे आपले आहेत पिऊनकर.
घेऊन खाऊ नाही.
हा, पिल्याशिवाय काहीच जमत नाही यांना, साधं एक काम नाही.
आता आम्ही गावातले नाही का जी?
हा
आम्ही गावातले, पेल्याशिवाय काय जमत नाही, जमतच नाही आमचं पेल्याशिवाय. पिऊनच आहो आम्ही. बजाव ताली.
बरं बरं. तर मंडळी, मी एका कामानिमित्त आलो इकडे. तर तुमचं मी आत्ताच ऐकलंय तुमची बातचीत, कशाचा पैसा फायदा होणार, सोनं येणार, दागिने घडवणार, तर हे सुरू होतं म्हणून म्हटलं चला जाऊया आपण. तर याच्यासाठी ही जी तुम्हाला माहिती मिळाली ना पेपरमधून, ही खरीच आहे, एकदम खरी आहे.
हा
तर याच्यासाठी ही माहिती देण्यासाठी आज आपल्या गावामध्ये जाहीर सभेचं आयोजन केलं आहे. काय आहे सभा, जाहीर सभा आयोजन केलं आहे.
बरं.
त्यासाठी मोठे पुढारी, सर्वांचे लाडके, वेळोवेळी कामाला धावून येणारे, समस्या सोडवणारे, शंभर टक्क्यापैकी काही झाले तर झाले, नाही तर आले मग असे. तर आपले नेते येणार आहेत, पुढारी येणार आहेत, त्यांचं आपण इथं मग स्वागत करणार आहोत.
बरोबर.
साहेब आले.
अरे नमस्कार नमस्कार साहेब, या या या.
साहेबांचं आपण नाही का स्वागत करूया.
हा, घ्या घ्या घ्या. चला बजाव ताली.
बजाव ताली.
साहेबांची ताली. हा.
नमस्कार नमस्कार नमस्कार. तर उपस्थित बंधू आणि भगिनींनो,
हो.
आपल्याला माहीत आहे की निवडणुकीमध्ये आमच्यासारख्या सज्जन लोकांना तुम्ही निवडून देता आणि अपेक्षा असते की आमचे कामं झाले पाहिजे आणि समाजासाठी गडचिरोली जिल्हा आपला मागासलेला आहे, जास्तीत जास्त चांगले कामं करण्याचा आम्ही प्रयत्न केलो. अनेक गडचिरोली जिल्ह्यामध्ये रोजगार उपलब्ध करून दिलो आणि आता आज एक मी महत्वाची बातमी सांगायला आलो आहे की आपल्या गडचिरोली जिल्ह्याचा खूप त्याच्यामुळं विकास प्रगती होईल.
टाळ्या!
आणि तो आहे आपल्या जिल्ह्यामध्ये मोहापासून दारू कारखाना काढण्याची तयारी सरकारनं केली आहे आणि उद्घाटन पण झालं.
बजाव टाळी! आणि आपल्या सर्वांना त्याचा खूप असं युवकांसाठी फायदा मिळणार आहे.
अरे थांब ना थोडसा, पुढारी साहेब बोल, थांब ना थोडसा, मंदी मंदीच करते पुढाऱ्याची माणसं हे. होऊ दे थोडसा पुढाऱ्याचं. हा.
तर मंडळीनो, गडचिरोली जिल्ह्यामध्ये जर दारूचा कारखाना झाला तर तुम्हाला माहीत आहे की आपल्या जिल्ह्यात, आता तुमचं आरमोरी शहर आहे थोडं, पण आदिवासी भागात जाऊन पाहाल इतके मोह पडतात, इतके मोह पडतात की तुम्हाला माहीत नाही. आम्ही फिरत असतो की आदिवासी लोक वेचतही नाही, ठेवून देतात तसेच, एवढे मोहाचे झाड आहे. पण का वेचत नाही, का गोळा करत नाही जास्त? हे व्यापारी लोक आपल्याला मोहाला जास्त भाव देत नाही, कमी किमतीने विकत घेतात, म्हणून मजुरी पडत नाही, म्हणून लोक जास्त वेचत नाही. तर आता आपल्याला तो मोह पूर्ण व्यापारी आणि ते कंपनी खरेदी करेल, त्यामुळे एकतर मोहाला भाव येणार आहे, पैसे मिळणार आहेत.
हो, पैसे मिळाल्यामुळे काय होईल माहित आहे? आपलं कुटुंब चांगलं होईल, आपल्या मुलाबाळांना चांगलं शिकवता येईल.
अरे थांब का थोडसा, त्याचं तर होऊ दे.
आता तू असा कर, आता मी चालला जातो, तूच भाषण दे.
मंदी मंदी थांब थांब थोडसा.
आता मध्ये मध्ये बोलायची सवय गेलीच नाही अजून.
नाही, मध्ये नाही बोललो साहेब, फक्त वाक्य पूर्ण केला मी.
मला करू दे, हे लोक गडबड करून राहिले, तूच मध्ये मध्ये बोलत आहे, त्याला सांगू तर दे. तर एकंदरीत आपल्या जिल्ह्याचं कल्याण होणार आहे.
श्रीराम भाऊ, उनको बोल, ढोल ढोल बीच बीच में बजाते रहो.
अरे कायचा कल्याण होणार आहे भाऊ, कायचा कल्याण?
कल्याण होणार नाहीये.
नाही होणार आहे.
काही अक्कल आहे तुम्हाला? बाहेर खरंच अक्कल नाही म्हणत हेच आहे. काही कुठं बोलून द्या. आता एवढ्या चांगली सभा चालू आहे आणि तुम्ही काही बोलता का? आम्ही गडचिरोली जिल्ह्याच्या विकासासाठी किती रात्रंदिवस झोपत नाही, फडफडतो, काम करतो.
पण कोणता कल्याण होणार आहे सांगा तर सही.
आता या जिल्ह्यामध्ये जर कारखाना झाला तर फायदा आहे का नाही? आहे का नाही?
कायचा फायदा?
कायचा फायदा म्हणजे त्या मोहापासून दारू होईल तर मोहाला भाव येईल, किंमत येईल, तिथं त्या कंपनीमध्ये कारखान्यामध्ये मजूर लागतील काम करायला.
मला सांगा, मोहाचा किती भाव आहे?
हॅलो
वीस किंवा तीस रुपये आहे, आहे का नाही?
हॅलो
मग घेतील किती द्याल तुम्ही आम्हाला भाव?
हा साहेब, ते फोन आलाय, ते डान्स प्रोग्रामचं उद्घाटन आहे आपल्या.
हा, कशाचा? अरे या सभेमध्ये कुठं डान्स प्रोग्राम आणला? तू बोलून घे त्याच्यासोबत जा.
आपण साहेब आपणच तारीख दिली आहे ना त्यांना.
अरे मला बोलू दे याच्यासोबत, तू मध्ये मध्ये नको करू म्हणतो. जा बोल तिकडे, तू बोल तिकडे जा.
नाही, ते राखी राखी सावंतचा हो प्रोग्राम.
हा, ते तुमचं काम ना बाई, काम ना तुमचं.
बरं ठीक आहे ठीक आहे, थोड्या वेळाने येतो.
आता तू तुम्ही आम्हाला किती भाव द्याल? हा? तुम्ही जास्तीत जास्त पन्नास रुपये किलो देऊ शकता, देऊ शकता का नाही?
हे बघा, पन्नास ते शंभरही देऊ शकतो, कारण पुढे पुढे किंमत वाढणार आहे.
हा?
काय चाललं काय इथे? काय लावलं तुम्ही कारखाना कारखाना? कुठला कारखाना, कशाचा कारखाना?
पहिले हे सांग, तू आहेस कोण?
तुम्ही कोण आहात ते सांगा पहिले.
आम्ही आहे नेता आहे यांचा, पुढारी आहे.
मी या गडचिरोली जिल्ह्याचा एक जागरूक युवक आहे आणि एक जागरूक युवक म्हणून भारतीय संविधानाने मला बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. भारतीय संविधानाने मला माझं मत व्यक्त करण्याचा अधिकार दिलेला आहे. शायर हूं मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, मैं बैठकर लाशों पर गजल कह नहीं सकता. शायर हूं मैं, फर्ज है मेरा आईना दिखाना, मैं बैठकर लाशों पर गजल कह नहीं सकता. इस जुर्म की चाहे जो सजा दो मुझे, लेकिन मैं जुल्म पर खामोश कभी रह नहीं सकता.
बजाव तारे.
बाबा बाबा.
ज्या ठिकाणी माझ्या आई बहिणींवर अत्याचार होईल, ज्या ठिकाणी माझ्या आई बहिणींचं शोषण होईल, त्या ठिकाणी मी बोलणारच. आणि काय लावलंय तुम्ही हे कारखाना कारखाना? किती लोकांना रोजगार मिळणार आहे कारखाना झाला तर?
हे बघा, आता तुम्ही एक तरुण आहे म्हणून आपला जोश दाखवू नका, लोकांना भडकवू नका. गडचिरोली जिल्ह्यात चांगला काम होत आहे आणि तुम्ही लोकांना भडकवून राहिले, बरोबर आहे का हे?
बरं, मला तुम्ही सांगा, आजचा जो जमाना आहे हा यंत्राचा जमाना आहे, ठीक आहे ना? आणि आजच्या जमान्यात सगळे जे कामं चालतात कंपन्यांमध्ये सगळ्या मशीनी आल्या आहेत, ठीक आहे ना? तर मला तुम्ही सांगा, आपल्या जिल्ह्यात किती असे युवक आहेत की ज्यांना यंत्राचं ज्ञान आहे? आणि काय तुम्ही लावलंय रोजगार रोजगार?
हे बघा, एवढे काय आपला गडचिरोली जिल्हा मागासला नाही आहे. आपल्या जिल्ह्यात अनेक तंत्र शिकलेले तरुण आहेत.
हा बरोबर आहे, आहेत.
मामाजी
शिकल्या ना तुम्ही?
तर मी काय म्हणतो, एक तरुण युवक म्हणून माझं तुला असं आव्हान आहे की आम्हाला तुम्ही सहकार्य करायला पाहिजे की जिल्ह्यामध्ये चांगले चांगले कारखाने निर्माण झाले पाहिजे म्हणून.
आपल्या जिल्ह्यामध्ये तीस वर्षापासून दारूबंदी आहे, म्हणजे तुमचं म्हणणं काय आहे की आमच्या जिल्ह्यामध्ये पुन्हा सुरू करायची का दारू?
जिल्ह्यात दारू सुरू होणार नाही.
अरे बाबा, अरे बाबा, तू म्हणतायस आम्ही ह्या गडचिरोलीच्या जिल्ह्यातल्या पुऱ्या बायांनी तीस वर्षापासून एवढं मेहनत करून जे दारूबंदी केली आहे त्याची तर मेहनत तर वाया होणारच आहे ना.
मग
आता किती मेहनत केली आहे सांगा, केली आहे का नाही केली आहे?
हॅलो,
पूर्ण जिल्ह्यात बंद केली. आतापर्यंतच्या सातशे गावामध्ये आतापर्यंत दारू बंद आहे का नाही आहे?
हा हॅलो,
मला सांग मावशी, दारूला फायदा झाला का?
वाघानं मारलं का? हो हो, एक मिनिट एक
हा, नाही झाला ना? झाला का नाही?
हॅलो, हा सर, हॅलो, हा हा बोला बोला.
हा.
काय
नाही म्हणत नुसतं नाही म्हणत तरी
वाघानं मारलं का साहेब? ते तिकडं वाघानं पकडलं म्हणताय आता.
अरे त्या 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 वन विकासवाल्याला सांगा ना, अरे त्यांना सांग म्हणा ना, मला कशाला सांगत आहे ते?
पण आपण पुढारी म्हटलं, पण मारू म्हणू वाघाला.
कोणत्याही भानगडी इकडे आणते ते वाघानं मारत होते. अरे अरे ते का सांगत असणार?
बरं बरं, ते मारून टाका मला.
हा, तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की बोलो भारत माता की बाई.
जय.
तुमच्या प्रश्नाचं उत्तर असं आहे, गडचिरोली जिल्हा दारूबंदी आहे, दारू विकता येत नाही, पिता येत नाही, इथं चोरून लपून.
बरं, हे म्हणत आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये दारूबंदी आहे, मग आपल्या जिल्ह्यात का बरं सुरू करता तुम्ही कारखाना?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. त्या आपल्या जिल्ह्यात फक्त गडचिरोलीचा कारखाना होईल, त्याच्यात निघालेली जे दारू आहे ती आपल्या जिल्ह्यात विकताच येणार नाही आणि विकल्या जाणारच नाही.
अरे बाबा,
बरं, मला तुम्ही सांगा, हे काय म्हणत आहे की आपल्या जिल्ह्यात कारखाना तर होईल पण दारू आपल्या जिल्ह्यात विकली जाणार नाही म्हणजे मोहाची. म्हणजे पुणे नागपूरचे लोक पितील का मोहाची दारू? पुणे नागपूरचे लोक पिणार नाही का मोहाची दारू?
सांगा सांगा.
आपल्या जिल्ह्यातले लोक पितील ना?
अरे भाऊ, अरे भाऊ ऐक ना, ते मला तर सांग, एवढा महिने आता बंद केलाय.
नाही नाही नाही, येतील ना हो.
हा, आता बंद असून बी चंद्रपूर वरून येतेच, हा छत्तीसगड वरून येतेच, हे सगळे येऊन लपून छपून तर आपल्या इकडचे पेतच आहेत, आहेत का नाही? आणि माया नवरा निस्ता पिऊन पडूनच राहते. हा? माई जिंदगी बरबादच. आणि आता का माय मी आपल्या पोराची जिंदगी बरबाद करू? येती कारखाना खोलला तर मला सांगा कोण दारू पेणार?
सर्व सर्व
कोण पेणार दारू?
बाई बोलू का?
गडचिरोली जिल्ह्यात.
बोला.
तुम्ही तुमच्या नवऱ्याला दुरुस्त करा ना.
हा.
एका नवऱ्याची गोष्ट नाही आहे, ह्या पूर्ण गडचिरोली लोकांची गोष्ट आहे आता.
आपणही फायद्यासाठीच करतो ना. इकडे समजा झालं तर आपण तिकडे शिरोंच्याकडे करता येईल का साहेब?
मग शिरोंच्या या गडचिरोलीचा भाग नाही आहे का?
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही तो नाही नाही तो तिकडे
शिरोंच्या करणाऱ्या म्हणता इकडे तुम्ही.
अरे
आंध्राला लागून आहे.
हा.
बाबा, फक्त मोहा फुलानं का दारूच निघते? कधी गेला का एका पल्लीले? माहित आहे का त्याची बाई मोहा फुलानं लाडू बनवते. लाडू बनवून कुपोषित लोकांना एवढा कुपोषित पोरांचा फायदा झालाय, त्यांना एवढा पुरस्कार भेटलाय नाही. पण आपल्या लोकांना कायचा कारखाना खोलायचा? मोह फुलाच्या दारूचा, है ना? एवढंच करू शकतो आपण, दुसरं काय करू शकतो का?
बरं ते जाऊ द्या. आता हे लोक काय म्हणत आहे की मोहाच्या फुलाचा आम्ही आमच्या जिल्ह्यात हे बनवू, फॅक्टरी बनवू, कारखाना बनवू. पण मला तुम्ही सांगा, आता आपल्या जिल्ह्यात जे मोह आहे ते किती रुपये किलोने विकत घेतात? फक्त पन्नास रुपये किलोने जास्तीत जास्त विकत घेतात. पण आपल्यापासून पन्नास रुपये किलोने विकत घेतलेला मोहा त्याच्या वीस पट अधिक भावानं आपल्याच दारू पाजणार आहे. म्हणजे आपल्याला हजार रुपये लिटरची दारू हेच लोक पाजणार आहे. मग याच्यात आपला काही फायदा आहे का? काहीच फायदा नाही आहे ना. तुम्हाला सांगतो, ज्या दारूमुळं आपल्या जिल्ह्यातील अनेक संसार उद्ध्वस्त झाले हे तुम्हाला सगळ्यांना माहित आहे आणि याच्या आपण सगळे साक्षीदार आहोत. ज्या दारूमुळं आपल्या जिल्ह्यातील अनेक संसार उद्ध्वस्त होत असेल, असा शारक असा सरकारचा जर षडयंत्र जर असेल तर ती दारू आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये सुरू होऊ द्यायची नाही आहे. सुरू होऊ द्यायची आहे का? नाही आहे. आणि म्हणून मी एक गडचिरोली जिल्ह्याचा एक जागरूक युवक म्हणून असं आवाहन करत आहे की असा कारखाना जरी सुरू झाला आपल्या जिल्ह्यामध्ये तर अशा कारखान्यात मला नोकरी नको आणि अशा कारखान्यात नोकरी करण्याची मला लाज वाटते, लाज. आणि अशा प्रकारचा कारखाना आपल्याला या जिल्ह्यात अजिबात चालू होऊ द्यायचा नाही आहे. गंगा की कसम जमुना की कसम ये ताना बाना बदलेगा, गंगा की कसम जमुना की कसम ये ताना बाना बदलेगा, रावी की रवानी बदलेगी, सतलज का मुवाना बदलेगा. अगर जोश में तेरा होश रहा तो जालिम का जमाना बदलेगा. कुछ तुम बदलो कुछ हम बदले, फिर ये फसाना बदलेगा.
सर, ते आता आपलं काही जमत नाही. ते का बा ताना बाना बदले का आपला बदलवून टाकतील नाही.
अरे अरे हल्ला बोल, हल्ला बोल,
दारूवरती हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
दारूवरती हल्ला बोल,
इकडून बोल, तिकडून बोल,
दारूवरती हल्ला बोल,
मावशी बोल, काका बोल,
दारूवरती हल्ला बोल,
भाऊ बोल, बहिणी बोल,
दारूवरती हल्ला बोल,
हल्ला बोल, हल्ला बोल,
दारूवरती हल्ला बोल.
सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे
दारूला, अरे सोड दारूला, अरे सोड दारूला,
अरे सोड दारूला, अरे सोड दारूला, सोडून दे, सोडून दे, सोडून दे, सोडून दे दारूला, दारूला, अरे सोड दारूला, अरे सोड दारूला, अरे सोड दारूला, अरे सोड दारूला.
दारू फुटलीच पाहिजे,
दारूची बाटली फुटलीच पाहिजे,
माणसाची दारू सुटलीच पाहिजे,
माणसाची दारू सुटलीच पाहिजे,
बायांची हलाखी मिटलीच पाहिजे,
बायांची हलाखी मिटलीच पाहिजे.
सोडून दे, सोडून दे,
सोडून दे, सोडून दे दारूला, दारूला, अरे
सोड दारूला, अरे सोड दारूला, अरे सोड दारूला, अरे सोड दारूला, अरे सोड दारूला, अरे सोड दारूला.
दारूमुळेच अत्याचार,
दारूमुळेच अत्याचार,
मुळेच भ्रष्टाचार,
दारूमुळेच भ्रष्टाचार,
अपघाताचे प्रमाण फार,
अपघाताचे प्रमाण फार.
सोडून दे, सोडून दे, सोडून दे दारूला.
दारूला अरे सोड दारूला,
अरे सोड दारूला, अरे सोड दारूला, अरे सोड दारूला,
अरे सोड दारूला,
अरे सोड दारूला,
अरे सोड दारूला. बोलो भारत माता की.